अरे राजू, याच्यात आज तुरीचं कुठं टाका लागत होतं इले? टाकलं होतं ना भाऊ, तुरीचं टाकलं होतं ना म्या, सकून तुरीचं टाकलं होतं. काऊन ते सकून ते वला चारा आणला तो नव्हता टाकला का? नाही नाही, वला चारा तर सकून टाकला होता, आणला आणलाच टाकला बा. आणि आता मग द्यायला गेलो तेव्हा मी तुरीचं कुठं टाकलं होतं. बरं बरं, तेच म्हणलं. <laughs> या मग तयारी गियारी करून पोळ्यात जा लागेल ना. हो हो, येतो ना. म्या म्हटलं वहिनी येतील पूजा करायला. हो येतील ना, ते त्याचं चालू आहे स्वयंपाक पाण्याचं. नातू नातू तरास देते आहे, <laughs> त्याच्याने एकीला घेऊनच बसा लागते, ते चालू आहे त्याचं. दिनू यायला नाही लेका, असा आहे सांगा बा राजू, मी सांगतो बरंच बरं आहे. मी मेलो ना, माझे दोन्ही पोरं काहीच करत नाहीत. सांगा, त्याला म्हटलं आजच्या दिवसाला घरी राह, काही जाऊ नको कुठे, तरी गेला. हा पोळ्याचा दिवस राजू, पोळ्याचा दिवस, काही शेतकरी म्हणून काही हे, हा 10-15 हजाराची प्रायव्हेट नोकरी नाही लागली की लोक निराश होत आले, नोकरीवारच समजतात. हा अरे पण तुमचं मूळ शेती आहे ना, ते तुम्ही भुलता कसं? हा पैदाइशच भुलून टाकली, पायाच भुलले तुम्ही, तर इमारत उभी कशी राहील मला सांगा तुम्ही. हा जन्मजात शेतकरी आहो ना आपण, हाडाचा शेतकरी आहो ना. हा पिढ्यान पिढ्या या शेतीत राबले ना आपले. आता ते 10-15 हजाराच्या नोकरीनं पावरात यायला पाहिजे काय? हा वावराची खरी पावर आहे ना, हे कळलं ना लोकांले, तरी मी आपल्या पोट्टेला समजून नाही राहिलो. वावर आहे तरच पावर आहे म्हणून. नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. नाही करतात तशी दिनू पाटील करतात ना, येतात ना. आता ते नोकरी आहे बा त्याले. काची नोकरी काय सांगा. आता पोळ्याच्या दिवशी राजू, हा त्याले म्हटलं पोळ्याच्या दिवशी जाऊ नको, सांग बा मालकाले येत नाही मी, पोळा आहे आज. तर तो म्हणे मालक ती आला आणि ती आला आणि या साईडवर आला आणि त्या साईडवर गेला. म्हटलं हिंडल्या का तू त्याच्या मागं साईडवरच? बैल धुवायले मिळाले ना ते बबडे आलं मग मागून. हा आता लेकरं मोठे झाले. तू आला बबड्या का रे बबड्या? हा टाकले का झुला गिला टाकल्या का? आले का शेठजी? काही पोळ्याचा दिवस तर काही तुम्हाला हर्ष उल्हास तर काही दिसून नाही राहिला. मागच्या वर्षी तर तडा उल्हास, बैल धुवायला नेऊ दे, अमकं करू दे, ढमकं करू दे. यंदा <laughs> बाबा, यंदा जसं अभ्यासाचं टेन्शन आहे ना. मी म्हटलं होतं का, म्हटलं की कोण की बैल धुवायला येतो म्हणून मी खराटा ते मॅच काढून दिलो काकाले. असं काय? काय लेका मालक होयस ना, हा मालकानं आज दिवसभर का होईना पण बैलाई संग राहायला पाहिजे. अरे वर्षभर ते आपल्या वावरात राबतात रे, त्यांचं काही कृतज्ञता मनात असायला पाहिजे. एक दिवस लेको, एक दिवस तुम्ही त्याच्यासाठी काढू शकत नाही. हा ते अख्खी जीवन काढतात रे, तुमच्यापेक्षा जास्त तुमच्या वावरात राबणारा जर कोणी असेल तर तो हाच सर्जा राजाची जोडी आहे, नाही तर याच्या बगैर तर काहीच नाही ना रे. आता भले मोठे ट्रॅक्टर आणले, मशीन आणले, डमकं आणलं, याची तोड नाही. डवरा लागेल तर तुम्हाला बैलच लागेल, मग नाही ट्रॅक्टर झाला तुमचा.
बापा रे बाबा, भडकले वाटते. हे झाले काय? मी आरती ताट घेऊन बापरे, आरती ताट नाही आणला. <laughs> या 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 या, तुमच्यासाठी थांबलो होतो. या बरे आले वक्तावर. हा म्हटलं बैल धराली मला गजर राहते का नाही राहत. चुपच राहा भाऊ. भाऊ लय गरम झाले आज. तुम्ही काय गेले पोळ्याचा दिवस अन बैल धुवायला नाही नेले काही नाही. भाऊ गरम झाले. हा दिसूनच राहिलं भाऊ गरम झाले. <laughs> अरे बा काका, अर्जंट काम होतं मुली म्हणून मा बुडा ऐकते का तुम्हाला तर माहिती आहे. <laughs> हे <laughs> काय मस्त दिसून राहिली माई सर्जा राजाची चोळी. खरंच नाही का जीवा शिवा का रे बापडे आपले? हो दादा, जीवा आणि शिवा. पण जीवाले यंदा मी घेईन हा, तू शिवाले घेतो. त्या मागच्या वर्षी मला जीवाला घेऊनच दिलं काही नाही. आता तू काही नाही करत. मस्त मस्त मी पोयात त्याला धरतो यंदा. <laughs> हो, हे आपले जीवा शिवा आणि हे बी आपले जीवा शिवा. हा <laughs> हातपाय गीत पाय धुतले? हातपाय गीत पाय धुवून ये, पोयात जा लागीन. तो मायला आवाज दे ना काही होती. हा 4 वाजले तरी अजून निवत नाही आला बैलाईचा.
आली बापा, आली आली, त्याची माय बी आली.
काय होती का फोटो काढायला आली का काय? आरतीचं ताट नाही, नैवेद्याचं ताट नाही आणि आली आली का आली आली?
आणून राहिली ना तुमची सून, आणून राहिली ताट.
ठोंबरा ठोंबरा तर झालं बरोबर शिजला काय मग? तू म्हणस काय पोरीले ठोंबरा शिजून नाही राहिला, काय झालं तर? इतकं वर्ष झाले तुला अजून ठोंबरा शिजवता नाही येऊन राहिला का?
शिजला ना बापा ठोंबराई, थंडा केला, आणून राहिली ते पोरगी. थांबा जराशे. आता लेकरू वाळ्या घरात जसं उशीर पाशीर होतच असते. तुमचा निरा सारं वक्तावरच पाहिजे. आता आज ते पोरग राहून नाही राहिलं, निरा लढून राहिलं. ते ते त्याला घेते, मला घ्या लागते. तर धंदा करले एकाला घेऊन घेऊनच बसायला लागू राहिलं. तर उशीर झाला जरासा. अजून कोणता पोया फुटला? हा कोणाचंच झालं नाही अजून. आपले होते ना. तुम्ही जरा लयच घाई लावता बाई.
<laughs> वहिनी, आज भाऊची गाडी गरम झाली.
<laughs> तुमच्या भाऊची गाडी हमेशा गरमच असते. <laughs> मस्त मस्त सजवले बैल. शिंगाचा रंग साजरा आणला यंदा, लाल मस्त आहे हा.
हो, उठून दिसून राहिला लेक. <laughs> मस्त.
तुमच्या घरी काय म्हणते पोळा? कसं काय केला साजरा? आ गावात राहता का शहरानं राहता तिकडे? गावात राहत असाल तर पोळा तर नक्कीच साजरा केला. तुमच्या गावात बी पोळा भरला अशीनच ना? ठोंबरा गिमरा शिजवला का? आ <laughs> शहरात असाल तिकडे मुंबई पुण्याला इकडे तिकडे तर मग काय, पण घरी मातीचे बैल आणा, चिनीचे बैल आणा, ज्याचे आण भेटले त्याचे आणा आणि पूजा करा त्याची. मग अरे किती नोकऱ्या लागल्या आणि किती पगार कमावले आणि किती पुढे गेले तरी आपला मूळ पाना का आहे? हा शेतकरीच आहे ना. आजा पंजा दादा काही ना काही शेती करतच असतील ना. मग शेतकऱ्याचे वंशज आहो म्हटलं, पोळा सण भुलायचा नाही काही. पोटा पाण्यासाठी नोकरीसाठी तर जाच लागते म्हणा, पण माणसानं माणसाचं मूळ आणि अस्तित्व काही भुलू नये. <laughs> खरे शेतकरी असाल तर आज आपल्या व्हिडिओले भरभरून लाईक करा आणि भरभरून शेअर करा. जे भुलले असतील पोळा त्याले बी याद द्या की अरे सगळे सण साजरे करा का नका करू, पण बैल पोळा जरूर साजरा करा. कारण पोळी कमावणं लय सोपं आहे, पोळी पिकवणं लय कठीण आहे बरं. आणि ते पोळी पिकवायले हात जीवाशिवा मदत करते शेतकऱ्याले. विचार करा, पोळी कमावणं इतकं कठीण वाटून राहिलं तर पोळी पिकवणं किती कठीण असेल. शेतकऱ्याच्या कष्टाची जाण ठेवा, त्या बैलाच्या कष्टाची जाण ठेवा आणि एकदा मनापासून म्हणा, हर्रे बोला महादेवा.
म्हटलं योगिता, माय बद्दलच होती योगिता. हो आई, काय म्हणता? असं तिकडे आहेस का? बरं काही नाही काय. अहो मी म्हटलं तर होय म्हटलं आता स्वयंपाक पाणी झाला, हा पटपट आवर, पूजापाती करायला लागते. पहिला पोळा फुटला की मग बरोबर बरोबर बैल येतात. हा मग बरोबर आवर जसं. हो आता काय करावं लागेल? नाही म्हणजे ते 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 टोंबरा तर तुम्ही शिजवलात, ते गंगाळजू ते दारात मांडा लागेल ना, आमच्या गावात असते ते म्हणून म्हटलं. हो हो आमच्या अंग नसते म्हणा, आमच्या अंग बास टाकतात दारात. काही काही इकडे जू जू ठेवतात, लागे गंगा ठेवतात, त्याला लागे बेळ्या कसांडे लावतात. बैल आले की पूजा करतात. मग आहेत तिकडे मायराच्या अंग अशीच पद्धत आहे. आपल्या गावात बास टाकतात बैशी ते, त्याच्यावर अंदर आपण उभं राहतो, त्याच्यावर लागे ते हे ठोंबऱ्याचं गमीला ठेवतात आणि बैल आले की मग पूजा करतात. त्या संचाले बैलाला वळणी केली की ते पैसे लागे त्या संचाच्या हातात देऊन देतात. बरं बरं हो, आपण दोघी मिळून करू ना मग. काय तर दोघी नाही तिघी मिळून, बाई नाहीत काय? हो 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 तेच म्हणलं आवर मग बरोबर. मग कसं बैल आले की मग सुचत नाही मग, आणि एक तसाच राहिले मग समजून हजर पाहिजे. पहिले घरी मानाचे बैल घरी येतात मग जातात म्हटलं. हा आवर मग पटापट. आता साडी घालतो साजरी बाई. हा गावातले समजे लोक पाहतात. हो साडीच काढूनच राहिली होती आई, मी साडीच घालणार आहे. हा तेच म्हणलं साजरी घाल, सोनं नाणं घाल समजा. गावात समजा जण पाहतात, काही भेव नाही. का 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 मुंगलाई नाही लागली, समजा सोनं घाल. गावातले सगळेजण पोळ्याचे बैल हे ते बाया आपापल्या दारात उभं राहून पाहतात. मग काय तर समजा सोनं घाल, साजरी तयारी कर मस्त. हा बरं ठीक आहे ना. फक्त भरभरावर व माय बाई, नाही तर बसशील नटत थटत तिकडे पोया फुटी नाही, बैल येती नाही तर तूच नाही येशील माय लवकर. हा बरोबर ये जो. आता यंदा पोयला चाल आहे ना. हा तो हातानच कर पूजा. नाही आई येते ना पटकन. बापरे मी तर म्हटलं येते ना पटकन, पण हे साडी साडी घालायला तुम्हाला किती वेळ लागते? लवकर घालायला सुरू करतो बाई, म्हणजे होऊन तर जाईन. पहिले सगळं पिना गिना लावून घ्यायला लागेल मला बरोबर, नाही तर नुसतंच मला हसा होऊन जाईन. नाही आधी पहिले साडी घालते, मेकअपचं काही नाही झालं काय नाही झालं काय, सोनं घालून घेते सगळं. चालते पहिले साडी घालून घेते.
देव माजोड दे मा बाबूले, <laughs> मा उत्तराधिकारी आहे तो.
ओ my बाई, मग काका काका मान होय का? <laughs> श्यामा तो बाबा काय म्हणतात? हा?
हे गोंड्या, हट हट, पोयात बैल पकडतो काय? हा. <laughs> <laughs> पोयात चालते मा बाबू, पोयात चालते. बैल पकडते का, बैल पकडते का बाबू? हा.
हा, आबा ना तू दोघं जण पकडा येऊन दा बैल. <laughs> शर्यतीत जिंकसालच तुम्ही.
<laughs> ओ मा सोना.
कर बाई सीटू, कर तू पूजा, लय मस्त दिसून राहिली.
<laughs> मस्त मस्त घातलं नऊवारी बाई. <laughs> माय माय हमेशा नऊवारीतच असत जाय. डोक्षण पदर असे पण तिच्या. हो, <laughs> डोक्षावरचा पदर तर निस्ता खेपी ना पोळे मामाच्या. हो, झोपेतून उठली की डोक्षावर पदर, झोपेल असली तरी पदर असेच ते असं गुहे गेल. <laughs> नाही, तुला नाही म्हणत मी.
नाही बाबा, मी पण घेते ना. हो माय बाई, पूजा कर पहिले. ते आरतीचं ताट आणि ते साडी घालायलाच तर किती वाखोड लावला माय. आता तर जरसं गाडी खुश आहे तो घे पूजा करून, नाही तर मग आम्ही भोंगा फुकला की राहून जाईन सारं मग. हो हो, या ना, जोड्यानं करू ना पूजा.
हा, हो हो. अबे मले बी घे ना बे तुमच्यात.
<laughs> ये मा बाबा ये.
हा, मीन श्याम करतो. आमचा जोडा आता जमला साजरा बैल पोळा. हा? <laughs> कर सुनबाई, पूजा कर. पण तुला एक सांगतो, पोळ्याच्या दिवशी हा पाय मी मेल्यावर हा म्हणीन बैल इकून टाकतो न वावर इकतो न कोठं मोडतो. याले सांगजो नाही म्हणा, सासऱ्याला वचन दिलं म्हणा म्या, पोळ्याच्या दिवशी बैल इकणार नाही, कोठं मोडणार नाही, वावर विकणार नाही. सांगजो याले हा, मी मेल्यावर बी. तुले सांगलं मी आता त्याच्या तोंडावर सांगलं, नाही तर मला माहित आहे मी मेलो की हे सब निकपिक करते. तू नको करू देऊ बाई. हा, असे साजरे दरवर्षी पोया करत जा, हा, पूजापाती करत जा साजरे. परंपरा आहे बाई ती आपली. हा, किती काही ट्रॅक्टर घ्या, थ्रेसर घ्या, पण यायचे सर नाही येत बाई. हा सुनबाई.
<laughs> हो बाबा. हो, ते तर बोलली हो म्हणते. <laughs> हा, बरं कर पूजा कर.
खरंच आज हेच बोल निघतात. तुझ्या अपार कष्टाने बहरते सारी भुई, एका दिवसाच्या पूजेने होऊ कसा उतराई, एका दिवसाच्या पूजेने होऊ कसा उतराई.